नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
राजकारणात अशी म्हण असते की कार्यकर्ते हे नेते मंडळींच्या चटया उचलण्यासाठी असतात, मात्र खासदार nileshlanke यांच्या बाबतीत वेगळं घडतं. खासदार nileshlanke हे स्वतः आपल्या कार्यकर्त्यांसोबत सगळी कामं करतात. अगदी मग ती चटई उचलणं असेल, हातात झाडू घेऊन साफसफाई करणं असेल, कचरा गोळा करणं असेल, ही प्रत्येक गोष्ट ते आपल्या कार्यकर्त्यांसोबत करताना पाहायला मिळत आहेत. सध्या सर्वत्र आषाढ महिन्यामुळे पंढरपूरच्या आषाढी वारीचं सगळीकडे एक वातावरण आहे आणि यातच अगदी पंढरपूर पासून 40 किलोमीटर आधी म्हणजेच परेती या ठिकाणी खासदार nileshlanke यांनी मोठं अन्नछत्र तयार केलं, ज्या ठिकाणी दररोज लाखो लोकांना नाश्ता दिला जातोय. त्यासोबतच कोणाला कुठलीही वैद्यकीय मदत लागली तर ती मदतही दिली जाते. हे सगळं काही स्वतः खासदार nileshlanke तिथे उपस्थित राहून करत आहेत. या सगळ्या गोष्टी करत असताना मनोभावे ते वारकऱ्यांची सेवा करतायत. हाताला पडेल ते काम या ठिकाणी खासदार कुठलाही गर्व न करता करतायत. संसदेमध्ये खासदार पदाची शपथ घेऊन आल्यानंतर देखील खासदार nileshlanke अत्यंत सर्वसाधारणपणे जमिनीवरती राहून कुठलाही गर्व किंवा कशाचाही अहंकार न बाळगता सर्वसामान्यांसोबत मिसळत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या प्रत्येक कृतीचं भरभरून कौतुक केलं जात आहे.